श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. चाणक्य हे आर्थिक, राजकीय, मुत्सद्दी तज्ज्ञ मानले जातात. आचार्य चाणक्य यांच्या चाणक्य नीतीमधील किती गोष्टी आजच्या परिस्थितीत
लागू होतात.
चाणक्याने आपल्या नीतिशास्त्रात जीवनातील समस्यांचे निराकरण केले आहे. त्यांनी त्यांच्या नीतिशास्त्रात जगातील एका शक्तिशाली गोष्टीविषयी सांगितलेले आहे. चाणक्याने यश मिळवण्यासाठी एक गोष्ट आपल्याला सांगितली आहे, जी जगातील सर्वात शक्तिशाली गोष्ट आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया चाणक्याने जगातील कोणती अशी शक्तिशाली गोष्ट सांगितली आहे. एक आहे वेळेचा सदुपयोग. चाणक्य म्हणतात की जगातील सर्वात शक्तिशाली गोष्ट म्हणजे वेळ. काहीही झाले तरी वेळ कोणासाठी थांबत नाही. वेळेचा सदुपयोग केला पाहिजे. चाणक्य यांनी आपल्या नीतीमध्ये योग्य वेळी योग्य संधी ओळखून त्यांचा फायदा घेण्यावर भर दिलेला आहे. त्यामुळे ज्याला वेळेची किंमत कळते तो आयुष्यात कधीच हरत नाही. दुसरं म्हणजे ध्येय साध्य करणे. चाणक्य म्हणतात की माणसाचे नशीब बदलायला वेळ कधीच लागत नाही. आपले ध्येय साध्य करण्यासाठी जे योग्य वेळी निर्णय घेतात त्यांना यश नक्कीच मिळते. त्यांना भविष्यात फार कमी समस्यांना सामोरे जावे लागते आणि हे सर्व वेळेचे महत्त्व समजून आणि त्याचा योग्य वापर केल्यामुळे शक्य झाले आहे. तिसरी गोष्ट म्हणजे लक्ष्मी देवीचा आशीर्वाद. चाणक्याच्या मते धनाची देवी लक्ष्मी ज्यांना वेळेची किंमत समजते त्यांच्यावर नेहमी प्रसन्न असते. असे लोक योग्य वेळी काम करतात, त्यामुळे त्यांचा मार्ग खूप सोपा होतो. उदाहरणार्थ, विद्यार्थी जीवनात विद्यार्थ्यांनी पूर्ण एकाग्रतेने अभ्यास केला पाहिजे आणि तारुण्यात आपल्या कामाबद्दल सजग व प्रामाणिक राहावे. जे लोक या नियमाचा आपल्या जीवनात अवलंब करतात त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहते. याउलट जे आजचे काम उद्यासाठी सोडून देतात किंवा आपली कामे वेळेवर पूर्ण करत नाही ते धनदेवतेच्या आशीर्वादापासून नेहमीच वंचित राहतात. अशा लोकांच्या जीवनात धन आणि सुखाची कमतरता नेहमीच असते. चार, चांगल्या काळात गर्व करू नका. चाणक्य सांगतात की जेव्हा एखादी व्यक्ती चांगल्या काळातून जात असते, म्हणजे तिच्यासाठी काळ अनुकूल असतो, तेव्हा त्याच्यात अभिमान आणि अहंकार वाढू लागतो. अशा लोकांमध्ये मानवी गुणांची कमतरता असते. हे लोक चांगलं आणि वाईट भेद करायला विसरतात. पण एक ना एक दिवस त्यांना त्यांच्या कृत्याबद्दल नक्कीच पश्चाताप होतो. त्यांचा अभिमान आणि अहंकार पाहून मित्र आणि नातेवाईक त्यांच्यापासून दुरावतात आणि जेव्हा अशा व्यक्तीवर वाईट वेळ येते तेव्हा कोणीही त्याच्या मदतीसाठी पुढे येत नाही.
अशा प्रकारे चाणक्य नीतीमध्ये चाणक्याने अनेक मानवाच्या उपयुक्त अशा गोष्टी आपल्या नीतिशास्त्रात सांगितलेल्या आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.